मॅम, तुम्ही पण थांबा ना.
तर नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक आहेर. ज्ञानसागर फाउंडेशन यांच्या या संस्थेने गणपती स्थापन केला होता. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि आपण पाहू शकता, 5 दिवसाचा आमचा शैक्षणिक संस्थेमध्ये हा आम्ही एक गणपती बसवला आहे. आज आमची विसर्जन मिरवणूक आहे आणि याच संस्थेने माझे ढोल पथक देखील आम्ही सुरू केलेलं आहे. या संस्थेतील अनेक विद्यार्थी या ढोल पथकामध्ये सहभागी आहेत. खडकीतील अनेक नागरिक यामध्ये सहभागी आहेत. एक आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे जपण्याचं कार्य या ठिकाणी ज्ञानसागर ही संस्था करत आहे. व आमचा आता आज पाचवा शेवटचा दिवस, गणपती बाप्पा आमचे निघाले. आज विसर्जनाचा दिवस, मनामध्ये खूप खंत आहे, पण ठीक आहे, चालूया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा नक्की याल, तर आपण तिथे एक आशा ठेवूया आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.